मित्रांनो, मी technical gopal patil. आज तुम्हाला कलश कंपनीची जी शिमला मिरची आहे त्याबद्दल तुम्हाला बारामती कृषी प्रदर्शनमध्ये मी तुम्हाला त्याच्या माहिती सांगणार आहे. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. नमस्कार दादा.
नमस्कार, मी गौरव हार्दे, कलश सीड प्रायव्हेट लिमिटेड जालना कंपनी प्रतिनिधी. तर शेतकरी बांधवांनो, ही आपली कलश सीडची नवीन एक वाण एक प्रोफेसर. तर अ, या झाडाचं वैशिष्ट्य सांगायचं ठरलं तर एकदम क्लोज बेअरिंगमध्ये सेटिंग आहे, उत्पन्न भरघोस आहे, फ्रूट क्वालिटी एक्सलंट आहे, फोर ब्लॉकमध्ये फ्रूट येतं, रोगाला एकदम कमी बळी पडते आणि एकदम व्हायरस फ्री, म्हणजे व्हायरसचा अटॅक जो आहे हिला तो कमी आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही सेटिंग बघू शकता, फार ग- गाभ्यापासून तर शेंड्यापर्यंत फळ आहेत आणि याचं जे पेर आहे ते इतर वा कोणत्याही व्हरायटीपेक्षा इथं एकदम शॉर्ट पेर आहे, एकदम शॉर्टमध्ये, त्याच्यामुळे सेटिंग जास्ती आहे, उत्पन्न भरघोस आहे. तर मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, तुम्ही कलश सीडचा प्रोफेसर लावा व व भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.
एका एकरला किती उत्पन्न आहे सर याचं?
एका एकरला सर पस्तीस ते साठ टनापर्यंत उत्पन्न आहे, डिपेंड अपॉन मॅनेजमेंट.
हो, धन्यवाद.